हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद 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 वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद स्वामी दिगंबरा दिगंबरा बाबा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा शंकर स्वामी दिगंबरा शंकर महाराज दिगंबरा महाराज दिगंबरा महाराज दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा शंकर जय शंकर बाबा शंकर श्री शंकरी बाबा शंकर श्री शंकरी बाबा शंकर श्री शंकरी.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव दत्त. चरणी झाले माझे त्याच्या श्रीपदी मस्तके. दत्त स्वामी समर्थ की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. नमस्कार मित्र, आता आरती झालेली आहे. आता आपण दर्शनाला जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मित्र, श्री गुरुदेव दत्त. आता आपण दर्शन देणार आहोत मित्र तुम्हाला दत्त महाराजांचे आणि स्वामी मठ आहे हा. आपण बोलत आहोत मळद ह्या गावावरनं, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मळद हे गाव आहे, तिथे एक छोटंसं मठ आहे स्वामींचं आणि इथे दर गुरुवारी आरती होते. आणि आज पण आणि मी इकडे आलो की ना, मी पुण्यावरून येतो, पुण्यावरून आलो की मी नक्की इकडे आरतीला दर्शन घेतो.
आजचा मधुगिरीचा प्रसाद सोमनाथ सदाशिव
चला आपण आरतीचं दर्शन घेऊया मित्र.
आहे. मठामध्ये येऊन आपलं श्रीफळ घेऊन जायचंय. सर्वांनी शांतता ठेवा.
हम्म.
नमस्कार मित्र, आपण प्रदक्षिणा घालत आहोत आणि नमस्कार श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्र, आपण आज आलेलो आहोत मळद गावामध्ये आणि इथं एक गाव आहे मळद, नाही तर सगळे गावकरी दर गुरुवारी येतात, महाप्रसाद असतो. छोटी छोटी मुलं असतात. चला आपण दर्शन घेत आहोत. इथं मस्त सुबक छान रांगोळी काढलेली आहे. चला आपण परत एकदा दर्शन घेऊया. ओंकार क्रिएशन, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ. आत्ता आपण मळद गावात आलेलो आहेत आणि तिथे आपण आपण दर्शन घेतलेलं आहे. ओंकार क्रिएशन, रामकृष्ण हरी, ओंकार श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमशे आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. आपण आलेलो आहोत मळद गावामध्ये आणि तिथं आपण आज गुरुवार असल्यामुळे आपण आज मठात आलेलो आहे आणि फार जागृत स्थान आहे आणि आमचे अजितदादा इकडे येतात, त्यांच्याबरोबर मी पण येत असतो मित्र. अमर भोसले आलेले आहेत, स्वागत आहे. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, स्वागतम आहे मित्र. आणि ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही आता बघत असाल तर आता नाव दिसणार नाही, इथं लाईट नाही आहे. ठीक आहे. ओंकार केशन, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मित्र.
हो मित्र, हे स्वामींचं मठ आहे. एकदम आता अंधार झालेला आहे आणि फार जुनं मंदिर आहे हे. गावकरी इथे भरपूर गावकरी आहेत इथे आणि सगळ्या महिला पुरुष इकडे येतात. एक शिस्तबद्ध आहे. महिला एका बाजूला दर्शन घेतात, पुरुष एका बाजूला दर्शन घेतात आणि दर गुरुवारी ह्या मठामध्ये प्रसादाचं वाटप होत असतं आणि हा प्रसाद घेण्यासाठी गावकरी येतात आणि लहान मुलांना पहिला प्रसाद दिला जातो आणि त्याच्यानंतर मग सगळे ज्येष्ठ प्रसाद घेत असतात. तोपर्यंत स्वामींचे पाठ जे असतो ते पाठांतर, ते देवाचं स्तोत्र असतं, ते स्तोत्र सगळ्या महिला म्हणत असतात इकडे बसून आणि पुरुष एका बाजूला असतात. आणि तो प्रसाद इतका शिस्तबद्ध असतो मित्र की कुणी घाई गडबड करत नाही. तर आपण आलेलो आहोत मळद गावामध्ये मित्र. मेसेज वाचतो मित्र. ओंकार केशव म्हणतात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्र, लाईव्हला लाईक नसेल केलं नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ मित्र, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सरसे स्वागत आहे. Marathi One Man Show चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्र. भस्म आहे तर भस्म इथं असं लावतो आम्ही. आमचे अजय दादा पण आलेले आहेत. तर आपला लाईव्ह 17 मिनिटाचा झाले आहे. अजून एक 2 मिनटं 5 मिनटं आपण लाईव्ह घेणार आहोत. मित्र, आपण पण स्वामी भक्त आहोत आणि आपण दर गुरुवारी इकडे दर्शनाला येत असतो. चला एकदा परत तुम्हाला दर्शन देतो मित्र. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्र, दर्शन घ्या मित्र. दर गुरुवारी आपण इकडे गावात आलो की मळद गाव आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपण पुण्यावरून आलेलो आहोत आणि अजय दादांच्या गावापासून हे गाव एक 6 किलोमीटर आहे. मी अजय दादां शिल्पात आहे. आम्ही दर गुरुवारी इकडे आलो की दर्शनाला येत असतो मित्र. श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ. हो मित्र, इकडे लाईट आहे म्हणून आपण इथं थांबलेलो आहे, जेणेकरून आपल्याला मेसेज वाचता येतील. काका, माझे व्हिडिओ कसे असतात? हो ओंकार क्रिएशन, तुमचे व्हिडिओ पाहिलेत, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे आणि मी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे आणि तुमचे व्हिडिओला कमेंट पण केलेले आहेत आणि तुमच्या व्हिडिओ खरंच छान असतात. एक भक्ती भक्ती सगळे देवाचे असतात आणि क्रिएशन हे नाव तुमच्या चॅनलला फार शोभतं, कारण खरंच क्रिएशन आहे. हो, यंग जनरेशन एक क्रिएशन आहे आणि खरंच ते एक छान क्रिएशन केलेलं आहे. तुम्ही एक परंपरा जपलेली आहे आणि छान छान व्हिडिओ तुम्ही करतात. ओंकार ओंकार क्रिएशन मित्र, ओंकार क्रिएशन हे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत आणि आपले यूट्यूब फॅमिलीमध्ये ते त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे. ते आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचे चॅनल पण छान असतात. नक्की त्यांच्या चॅनलला व्हिजिट करा मित्र. अजय दादा पण तिथे आहेत. अजय दादा तिथे गप्पा मारत आहेत मित्र, बघा तुम्ही बघत असाल. मित्र, आपलं दर्शन झालेलं आहे. हे गाव आहे मळद, तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि हे स्वामी समर्थांचं मठ आहे. आणि इथे आपण दर गुरुवारी आपण इथे आरतीला येत असतो. पुण्यावरून आलो की आपण नक्की अजयदादांच्या गावाला आले की आपण आरतीला घेत असतो आणि लाईव्ह टेलिकास्ट, लाईव्ह आरती आपण दाखवत असतो दर गुरुवारी. आणि हा माझा जवळजवळ चौथा का पाचवा गुरुवार आहे आणि मी पण स्वामी भक्त आहे. मी पुण्याला राहतो मित्र. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. नक्की चॅनलला व्हिजिट करा. हो मित्र, आमचे इथे भक्त आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे आमचे भक्त आहेत, ते पण दर गुरुवारी येतात. हे गावकरीच आहेत, ह्याच गावातले आहेत मित्र. भरपूर जण आहेत इथे. लाईव्ह आहे, लाईव्ह. हो मित्र, मळद गाव आहे आणि आपले अजय दादा पण इथं बोलत आहेत. आपण अजय दादांशी पण गप्पा मारूया.
काय होतंय? सगळ्यात माझं कामाचे सगळे चालतंय.
अजय दादा, श्री स्वामी समर्थ.
ओमकार दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मित्र.
एक मिनिट, मेसेज मेसेज.
आपले नाही, मेसेज हँग नाही झाले.
हा नाही, एक झाला, एक जणाचा परत म्हणा वाचला नाही तुम्ही.
हाईट कुठं झाला तो?
झालाय. अरे नमस्कार म्हणले ओमकार दादा.
हा ओमकार दादा नमस्कार बोललो. ओमकार दादा नमस्कार.
मला सांगा त्यावेळेस नारळ पौर्णिमेचं सांगितलं तर मग मी त्यांना
धन्यवाद काका, धन्यवाद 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 तुमचे. चला मित्र, आपला एक आगळा वेगळा लाईव्ह असतो मित्र. आणि हे स्वामी चरणाचं फुल आहे. हे फुल आपण दर आलो की इकडे आपण आपल्या जवळ घेत असतो मित्र. आणि ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे. इथे आरतीला महिला एका बाजूला, पुरुष एका बाजूला आणि महाप्रसाद पण आहे. आता आपण महाप्रसाद घेणार आहोत. चला म्हणतात.
कोण? हा हा, जायचं जायचं, विचारून
चला मित्र, आपण परत एकदा दर्शन देऊया, कारण की जे आता नवीन लाईव्हला जॉईन झाले असेल त्यांना परत एकदा दर्शन देऊया. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त मित्र. ते यांनी ओतताना सांडली.
श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्र, आता आपण दर्शन घेत आहोत. हे मंदिर आहे मळद ह्या गावी आणि इथे दत्ताची खूप एकदम सुबक मूर्ती आहे आणि इथे महाप्रसाद पण असतो दर गुरुवारी आणि इथे भरपूर सगळे गावकरी इथे आरतीला येत असतात. चला मित्र, आजचं दर्शन कसं वाटलं नक्की सांगा आणि आपण दर गुरुवारी आपण इथं कलेक्शन. धन्यवाद काका, धन्यवाद ओंकार दादा, बाय बाय. आपला लाईव्ह 22 मिनिटात झालेला आहे आणि आपला लाईव्ह आता रात्री 9 वाजता असेल आणि सकाळी 7:30 वाजता लाईव्ह असेल. नक्की चॅनलला व्हिजिट नसेल केलं तर नक्की व्हिजिट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. नक्की व्हिजिट करा. धन्यवाद, बाय बाय मित्र.